डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात कुलगुरूंच्या दालनासमोर विद्यार्थ्यांनी संघटनेत घोषणाबाजी केली आहे. या प्रकरणात विद्यापीठाने संघटनेने 13 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी कुलसचिवांनी 3 सदस्यीय या प्रकरणात विद्यापीठाला जाब असे विचारले. मागणी करणे म्हणजे एक प्रकारचे गैरवर्तन असल्याचे सांगत तिन्ही सदस्यांना कारणे दाखवा नोटीस बजावल्या. 8 दिवसात खुलासा द्यावा, असे यावेळी नमूद केले. विद्यापीठातर्फे काढण्यात आलेल्या नोटिशीचा प्राध्यापकांच्या एका संघटनेने तीव्र निषेध केला. आज कुलगुरूंची भेट घेऊन प्राध्यापक मंडळी निषेध नोंदवणार आहे. उमाकांत राठोड, डॉ. शंकर अंभोरे व डॉ. विक्रम खिल्लारे या अधिसभा सदस्यांना देण्यात आलेल्या नोटिसीनुसार विद्यापीठ अधिनियम 2016नुसार विद्यापीठ प्रशासनासोबत अधिसभा सदस्यांची सुसंगत भूमिका असणे गरजेचे आहे. मात्र अधिसभा सदस्य असण्याबरोबरच विद्यापीठाशी संलग्नित महाविद्यालयात कार्यरत असल्याच्या अनुषंगाने कुलगुरूंना केलेला पत्रव्यवहार हा राजशिष्टाचाराचा असण्याऐवजी निवेदनातील बाबी मांडण्याची पद्धत आणि त्यातील इशारेवरील भाषा गैरवर्तनाचा प्रकार आहे, असे यावेळी सांगण्यात आले. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.